श्री नृसिंह यात्रेनिमित्त maharashtra तील अव्वल दर्जाचं कुस्ती मैदान, पडळ, तालुका खटाव, जिल्हा सातारा, मंगळवार दिनांक 13 मे 2025 रोजी दुपारी ठीक 4 वाजता या मैदानामध्ये नंबर 1 ला कुस्ती होणार. पैलवान मुन्ना झुंझुरके पुणे विरुद्ध पैलवान संदीप मोठे भोसले व्यायामशाळा सांगली. नंबर 1च्या कुस्तीला कैलासवासीय बापूराव मारुती सानप यांच्या स्मरणार्थ आदरणीय वैभव जवाहर सानप यांच्या वतीनं मानाची गदा देण्यात येणार. नंबर 2 ला कुस्ती होणार. पैलवान पृथ्वीराज पाटील मांडवे विरुद्ध पैलवान ओंकार भातमारे कोल्हापूर. यासह पैलवान ओंकार मदने विरुद्ध दिग्विजय जाधव, जीवन तामखडे विरुद्ध विनायक दिडवाग, रोहित खाडे विरुद्ध अवी चव्हाण कुंडल अशा अनेक जोडी जोड आणि तोडीस तोड खट्ट आणि खसेल कुस्त्या पाहायला मिळतील. सदर कुस्ती मैदानचे कुस्ती निवेदक पैलवान विशाल खाडे मांडवेकर, तालुका खटाव, जिल्हा सातारा. हे कुस्ती मैदान ढिंच्याक मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरामध्ये लाईव्ह दाखवलं जाणार आहे. तरी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून कुस्ती मैदानची शोभा वाढवावी. कुस्ती मैदानचे आयोजक समस्त ग्रामस्थ पडळ, तालुका खटाव, जिल्हा सातारा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.